जबरदस्त मसाला भेंडी दिसतीये. मुलांच्या टिफिनसाठी किंवा ऑफिसच्या डब्यासाठी भरली भेंडी किंवा मसाला भेंडी कशी बनवायची ते पाहतोय.
नमस्कार, मी स्वाती, स्वातीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण खमंग कुरकुरीत अशी मसाला भेंडी कशी बनवायची ते बघणार आहोत. भन्नाट चवीची ही भरली भेंडी बनवून तयार होते. याच्यासाठी बऱ्याच टिप्स आणि ट्रिक्स मी व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
तर त्यासाठी काय करायचं, प्रथम इथे मी फ्रेश हिरवी गार अशी कोवळी भेंडी घेतली आहे. ही साधारण पाव किलो भेंडी आहे. प्रथम ही स्वच्छ दोन ते तीन वेळा साफ करून घेऊयात. म्हणजे काय होतं, यावर काही माती वगैरे असेल तर ती निघून जाईल. स्वच्छ धुवून झाली की यातलं सगळं पाणी काढून घेऊयात आणि ही भेंडी आपल्याला एका सुती कपड्यावर ठेवून पूर्ण कोरडी करून घ्यायची आहे. ओलसर भेंडी असेल तर ती भेंडीची भाजी चिकट होते, त्यामुळे ही भेंडी पूर्ण कोरडी करणं गरजेचं आहे. भेंडी आपली ड्राय होतीये तोपर्यंत त्यासाठी लागणारा मसाला किंवा सारण आपण बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी काही ड्राय मसाले घेतलेत. त्या ड्राय मसाल्यामध्ये प्रथम एक चमचा धने, एक चमचा जिरे घेतलेत, एक चमचा पांढरे तीळ घेतलेत आणि एक चमचा बडीसोप घेतली आहे. ही या गरम पॅनमध्ये घालून घेऊयात आणि साधारण खमंग असा वास येईपर्यंत हे जिन्नस आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचे. मंद आचेवर असे मसाले भाजले की ह्याचा एक खमंग असा एक सुगंध येतो. तो सुगंध आला की हे मसाले भाजलेत असं समजायचं आणि हे काढून घ्यायचे. मसाले आपले थोडे थंड होऊ द्यायचे आणि याच पॅनमध्ये आपण थोडं तेल घालून घेतले. तेल थोडं गरम झालं की यामध्ये मी काही मसाले घेतलेत. त्यामध्ये प्रथम खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेत. मी इथे काप घेतलेत, तुम्ही किसून घेतलेत तरीसुद्धा चालेल. आणि शेंगदाणे घालून घेतलेत. आता हे खोबरं आणि शेंगदाणे आपल्याला छान असं भाजून घ्यायचे. थोडं हलकं ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे आणि खोबरं भाजून घ्यायचे. थोडा रंग बदलला की यात मी दोन लाल मिरच्या घातल्यात, सुक्या मिरच्या आहेत ह्या, आणि काही कढीपत्त्याची पानं घातली आहेत. आता हे सुद्धा फ्राय करून घेऊयात. एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घातल्यात, एक आल्याचा तुकडा आहे तो घातलाय. आता हे छान फ्राय करून घेऊयात. कढीपत्ता घातल्यामुळे काय होतं, तो मसाल्यासोबत वाटला जातो आणि सारणाची चव छान येते. व्यवस्थित फ्राय झाला की गॅस बंद करून घेऊ आणि हे जिन्नस थोडे थंड करून घेऊयात. चला आता हा भाजलेला मसाला आहे हा एका मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊयात. प्रथम आपण जे ड्राय मसाले भाजले होते ते घालून घेऊयात. यामध्येच आपण शेंगदाणा, खोबरं, कढीपत्ता, लसूण, आलं हे जे जिन्नस भाजले होते ते यातच घालून घेऊयात.
आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घालायची, यामुळे सुद्धा फ्लेवर छान येतो आपल्या सारणाचा. चवीनुसार मीठ घालायचं, एक चमचा लाल मिरची पावडर घालायची, अर्धा चमचा बेडगी मिरचीसुद्धा वापरली आहे मी आणि एक चमचा धनापूड. आता झाकण लावून घेऊयात आणि हे आपल्याला अगदी बारीक वाटायचं नाही आहे, तर ओबडधोबड वाटायचं आहे. तर बटन चालू बंद करून आपल्याला हे थोडंसं जाडसर असा मसाला वाटून घ्यायचा आहे. आता इथे मसाला आपला वाटून झालेला आहे. आहा, मस्त सुरेख असं सारण आपलं दिसतंय, तुम्ही इथे बघू शकतात. खमंग वास येतोय मसाल्यांचा. हे जे वाटलेला मसाला आहे हा एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. मस्त असा मसाला झालेला आहे. यामध्ये अर्धा चमचा आपण बेडगी मिरचीचा वापर केलेला आहे, त्यामुळे सुरेख असा रंग आलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता. मसाला आपला तयार आहे. इथे भेंडीसुद्धा आपली छान कोरडी झालेली आहे, ड्राय झालेली आहे. तुम्ही पुसून घेतली तरीसुद्धा चालेल. चला तर मग आता याचे तुकडे करून घेऊयात. यासाठी काय करायचं, एक भेंडी घ्यायची आणि त्याचं मागचं आणि पुढचं टोक आहे ते काप कट करून घ्यायचं. याचे दोन किंवा तीन तुकडे साधारण करून घ्यायचे, म्हणजे साधारण एवढा तुकडा असावा असं. त्याच्या मधोमध आपल्याला एक कट मारून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता, अगदी जसं मी दाखवतीये त्याच पद्धतीने मध्यभागी आपल्याला मसाला भरण्यासाठी एक कट मारून घ्यायचा आहे. म्हणजे कडेपर्यंत कट द्यायचा नाही, दोन भाग करायचे नाहीयेत. कट मारून त्याच्या आतमध्ये आपल्याला भेंडीचा मसाला जो आपण सारण केले ते भरण्या इतपत कट मारून घ्यायचा. जसं आपण भरलेली वांग्याची भाजी करतो ना, अगदी त्याच पद्धतीने. सगळी भेंडी आपली इथे छान अशी काट करून तयार आहे. याचे मधोमध काप देऊन आणि सगळे भाग करून तयार आहे. आता काय करायचं, या मसाल्यावर आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, याची चव अतिशय सुरेख लागते. लिंबू पिळून झालं की हे एकदा मिक्स करायचं, म्हणजे जो लिंबाचा रस आहे हा सगळ्या मसाल्यासोबत व्यवस्थित मिक्स व्हायला मदत होईल.
चला तर आता
आता यामध्ये आपण बनवलेलं सारण जे आहे या भेंडीमध्ये भरून घेऊयात. भेंडी अशी ओपन करायची आणि यामध्ये हा मसाला आहे हा भरून घ्यायचा, जसं आपण वांग्यामध्ये भरतो या पद्धतीने. सगळ्या भेंडीमध्ये अगदी याच पद्धतीने मसाला भरून घ्यायचा आणि हे असं छान प्रेस करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, मसाला जो आहे हे भेंडी फ्राय करताना पडत नाही, अगदी आहे तसाच राहतो. आता आपल्याला असा प्रश्न पडेल की अरे बापरे, सकाळच्या घाई गडबडीमध्ये कधी हा मसाला भरत बसायचं, हो ना. त्यासाठी काय करायचं, ही प्रोसेस आहे ही आपण रात्रीच करून ठेवू शकतो किंवा मसाला आपण रात्री करून ठेवू शकतो. सकाळी फक्त भरायचा आणि भेंडी फ्राय करायची, त्यात काय एवढं, हो ना. आता सगळ्या भेंडीमध्ये आपला मसाला घालून तयार आहे. आता ही शिजवून घेऊयात. त्यासाठी गॅसवर एक पॅन घेऊयात. पॅन थोडा गरम झाला की यात आपल्याला दोन ते तीन चमचे, छोटे चमचे तेल घालून घेऊयात.
तेल थोडं गरम झालं की यावर भेंडी एक एक करून ठेवून घ्यायची. ठेवताना काय करायचं, मसाला भरलेली बाजू वर करायची, म्हणजे खालच्या बाजूने भेंडी फ्राय होते तोपर्यंत मसालासुद्धा थोडा शिजला जातो आणि तो भेंडीमधून अजिबात बाहेर येत नाही. त्यामुळे ठेवताना ही काळजी नक्की घ्यायची. आता याच पद्धतीने सगळी भेंडी आपण या पॅनवर घालून घेऊयात. सगळी भेंडी ठेवून झाली की यावर थोडंसं असं आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे भेंडीचा जो वरचा पार्ट आहे त्यालासुद्धा छान चव येते. आता काय करूयात, यावर थोडंसं तेल घालूयात. मीठ घातले त्यामुळे थोडंसं तेल घालायचं आणि झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटभर आपल्याला ही भेंडी छान शिजवून घ्यायची आहे. जास्त वेळ लागत नाही या मसाला भेंडीला. पाच मिनिटानंतर झाकण काढूयात. आहा, सुरेख असा रंग आलेला आहे. प्रथम पाच मिनिट झाकण ठेवायचं, म्हणजे काय होतं, भेंडी छान मऊ होते, जास्त अशी वातड होत नाही. आता झाकण न ठेवता ही भेंडी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊयात. त्यासाठी थोडी आत बाहेर करायची, म्हणजे आतल्या बाजूला जी भेंडी आहे ती बाहेरच्या बाजूला घ्यायची पॅनच्या, म्हणजे आतली बाजू जी आहे ती करपत नाही. भेंडी थोडी फ्राय झाली की यावर लिंबू पिळून घेऊयात. मस्त सुरेख असा रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. यातलं सारण अगदी आहे तसंच आहे, सारणामध्ये आपण अजिबात पाणी वापरलेलं नाहीये. सुरेख अशी मसाला भेंडी तयार आहे, अजिबात चिकट झालेली नाहीये. नेहमीच्या भेंडीपेक्षा थोडी वेगळ्या चवीची अशी सारण घालून केलेली कुरकुरीत खमंग मसाला भेंडी तयार आहे. अशी सुरेख भेंडीसाठी खास टिप्स म्हणजे भेंडी धुवून झाल्यावर कोरडी करून घ्यायची, ती ओलसर नसावी, म्हणजे भेंडी चिकट होत नाही. मसाला भाजताना छान खमंग भाजायचा, म्हणजे सारण छान टेस्टी होतं. प्रथम पाच मिनिट भेंडी झाकून ठेवायची, म्हणजे ती वातड होत नाही. रात्रीच मसाला करून ठेवू शकता, सकाळी म्हणजे गडबड होत नाही. तर अशा काही टिप्स फॉलो केल्या की ही सुरेख भेंडी आपली तयार होते. मुलांच्या किंवा आपल्या डब्यासाठी सुद्धा हा छान ऑप्शन आहे, तर नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. Swati's Kitchenवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटू अशीच एक नवीन आणि मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.